नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे वटपौर्णिमा. तर दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमेचे व्रत हे केले जाते. पतीला दीर्घायुष्य लाभावे आणि वैवाहिक जीवन सुखी व्हावे यासाठी महिला वटपौर्णिमेचे व्रत करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनामध्ये अपार धन संपत्ती प्राप्त होते आणि त्यामुळेच या दिवशी वटपौर्णिमेचे व्रत ठेवून पूजा केल्यास खूप शुभ फळ प्राप्त होते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य जास्त असते त्याप्रमाणेच आपल्या पतीचे आयुष्यही खूप जास्त असू दे अशी वडाच्या झाडाला प्रार्थना करतात. तसेच या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील पूजा केली जाते, काही मंत्र जप केले जाते. तसेच या दिवशी स्नान आणि दानालाही खूप महत्त्व आहे. तर असे केल्याने भूतकाळातील सर्व पापांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. याशिवाय या दिवशी अनेक सेवा आणि उपायही केले जातात. तर असाच एक उपाय आपल्याला आज करायचा आहे. तर या उपायामध्ये आईने मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. तर यामुळे मुलांचे सर्व दोष, येणाऱ्या अडचणी, संकट सर्व नष्ट होतील. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या उपायामुळे आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर सर्वच आईवडिलांना वाटतं आपल्या मुलांची प्रगती व्हावी, त्यासाठी मुलंही खूप कष्ट घेत असतात. पण बऱ्याच वेळा असं होतं की खूप कष्ट घेऊनही हवं तसं फळ मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. मुलं खूप हुशार असतात पण अचानक ते अभ्यास करण्याचे बंद करतात, नजर दोष लागलेले असते आणि त्यामुळेही असं होत असतं. तर बघा, कधी कधी जवळच्या लोकांचीही नजर लागते आणि त्यामुळे त्यांची प्रगती होत नाही, ते मागे पडतात अभ्यासामध्ये, त्यांची चिडचिड होते. तर हे सर्व कमी होण्यासाठी अशा शुभ तिथींना असे काही उपाय केले तर त्याचे मुलांना लाभ होतात. तर हे उपाय संध्याकाळी 6 वाजेनंतर आपल्याला करायचा आहे. तर तो रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही करू शकता. त्यासोबतच 2 वर्षाच्या पुढील मुलांसाठीच हा उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी आपल्याला दिवे लागण्याच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. तर प्रथम एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप लावायचा आहे. तर आज पौर्णिमा असल्याने तुपाचा दिवा अवश्य लावा. तर यामुळे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि प्रसन्नही होते. तर हा उपाय देवघरासमोर बसूनच आपल्याला करायचा आहे. तर मुलांना बसायला आसन द्यायचं आहे आणि मुलांचं तोंड हे दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेस तुम्ही करू शकता. तर या उपायासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहे. तर त्या वस्तू अशा, तर खडे मीठ, आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. तर समुद्र मंथनातून याची उत्पत्ती झालेली आहे आणि त्याचे खूप लाभही आपल्याला होत असतात. त्यानंतर चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. तर हे पिवळी मोहरी आणि खडे मीठ, तर हे नकारात्मकता नष्ट करण्याचे काम करतात. आणि त्यानंतर आपल्याला 3-4 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, सुकलेल्या लाल मिरच्या 3-4 घ्यायच्या आहे, तर या देठासहित घ्यायच्या आहे. त्यासोबतच लसणाच्या पाकळ्याही घ्यायच्या आहे आणि कांद्याच्याही 1-2 पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहे. तर या सर्व वस्तू एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहे आणि प्रत्येक मुलांसाठी वेगवेगळी आपल्याला हे साहित्य घ्यायचे आहे. म्हणजे तुमचे जर 2 मुलं असतील तर प्रत्येकासाठी वेगवेगळं साहित्य घ्यायचं आहे. तर ही प्लेट मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत असं 7 वेळा उतरवून आपल्याला घ्यायचे आहे. आणि उतरवत असताना मनातल्या मनात म्हणायचं आहे की माझ्या आल्या गेल्याची माझी कोणाची नजर लागली असेल तर ती निघून जाऊ दे. तर असं म्हणून आपल्याला त्यांच्यावरनं मुलांवरनं 7 वेळा या वस्तू उतरवायच्या आहे. आणि या वस्तू आपल्याला एका मातीच्या दिव्यामध्ये कापूर प्रज्वलित करून त्यामध्ये आपल्याला जाळायचे आहे. आणि तर असं केल्याने मुलांना नजर लागली असेल तर ती निघून जाते, त्यासोबतच त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते, त्यांची चिडचिडही कमी होते. त्यानंतर अजून एक आपल्याला उपाय करायचा आहे. तर तुमची मुलं जर वारंवार आजारी पडत असतील, त्यांना दम लागत असेल तर त्यासाठी आपल्याला एक तुरटीचा तुकडा घ्यायचा आहे आणि चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. आणि या दोन्हीही वस्तू आपल्या मुलांवरनं डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळा उतरवायच्या आहे. आणि उतरवत असतानाही माझी किंवा आल्या गेल्याची कोणाची नजर लागली असेल तर ती निघून जाऊ दे असं म्हणत आपल्याला 7 वेळा या वस्तू उतरवून घ्यायच्या आहे. आणि त्याही आपल्याला मातीच्या एका पंतीमध्ये कापूर प्रज्वलित करून त्यामध्ये जाळायचे आहे. आणि हे जळलेलं नंतर थंड झाल्यानंतर ते एखाद्या झाडाच्या मुळापाशी तुम्ही टाकू शकता. त्यासोबतच मुलं जर तुमची बाहेरगावी असतील तर फोटोवरूनही तुम्ही हे उतरवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी किंवा मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट नष्ट होण्यासाठी तुम्ही आज संध्याकाळी हा उपाय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.